नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
दोन हजार चोवीसला खासदार कोण होणार माहीत नाही, पण सत्ताधारी आणि विरोधी पक्षाचे नेते एकमेकांना भेटतात तेव्हा चिमटे काढण्याची संधी मुळीच सोडत नाहीत. आंगणेवाडी जत्रेत माजी आमदार प्रमोद जठार आणि खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक एकत्र आले आणि जठार यांना चिमटे काढले खरे, पण जठार यांनी आपल्या खास शैलीत सांगितले, मी खासदार व्हावे ही राऊत साहेबांची इच्छा आहे, आई भराडी देवी ती पूर्ण करणार. राजकारणात एकमेकांवर कितीही टीका करा, पण संस्कारक्षम नेता कसा असावा हे जठार यांनी विनायक राऊत यांना नमस्कार करीत दाखवून दिले. एकूणच लोकसभा निवडणुकीत कोण विजयी होईल माहीत नाही, पण अंगणवाडी जत्रेतील भेटीत जठार यांनी बाजी मारली. पाहूया आंगणेवाडी जत्रेतील भेटीत काय घडले.
जीतेगा तो कोकण. मी खासदार व्हावं अशी यांची इच्छा आहे, लढावं अशी इच्छा आहे, लढावं अशी इच्छा आहे. साहेबांची इच्छा आहे आणि साहेब तुमची इच्छा भराडी माता पूर्ण करणार. लढावं.
कटआउट जे प्रमाणे लावलं त्यामुळे इतरांची भीती वाढवली. चला चला चला.
Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Anganewadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.